मित्रांनो, आपल्या Shivam Agro Marathi YouTube चॅनलमध्ये मी शैलेश तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलोय कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी आणि सगळ्यांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू असलेला विषय म्हणजे ए आय तंत्रज्ञानावर तयार केलेला ऊस.
याद्वारे आपलं टार्गेट आहे की साधारणतः मला एका एकरामध्ये जे विनेबल केन्स, म्हणजे ज्यावेळेस माझी तोडणी चालू होईल ऊसाची त्यावेळेस या एकरामध्ये साधारणतः चाळीस हजार ऊसाची संख्या निघाली पाहिजे आणि एका ऊसाचं वजन हे अडीच किलोपेक्षा पुढे निघालं पाहिजे, असा हा प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे.
आज आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या प्रतिनिधींकडून की बाबा ए आय तंत्रज्ञानावरती आणि नॉर्मल जे शेतकरी नेहमीप्रमाणे ऊस घेतोय याच्यामध्ये काय फरक आहे, ए आयला किती खर्च येतोय आणि या टेक्नॉलॉजीमुळं शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे.
तुम्ही प्रत्येक बेट पहा, प्रत्येक व्हरायटीचा पहा, प्रत्येक बेटात पंधरा डबल झिरो सहा जी सुरुवातीला लावली तिथं तुम्हाला दहा ते बारा ऊस दिसतो.
ऊस आहे हा नॉन एआयचा आणि तिकडे आपण ए आयचा लावला तर ए आयचा फायदा असा असतो, जर ए आयमध्ये जर आपण घेतलं तर ए आयमध्ये एक स्वयंचलित हवामान केंद्र म्हणजे ॲटोमॅटिक वेदर स्टेशन बसवून दिलं जातं.
शहाऐंशी झिरो बत्तीस लावली तिथं तुम्हाला आठ ते दहा ऊस दिसतो. त्यानंतर आपण पंधरा झिरो बारा लावली या व्हरायटीला बऱ्याचशाच शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की फुटवा कमी निघतो, अशी व्हरायटी पंधरा डबल झिरो बारा पंधरा शून्य बारा, तर त्या व्हरायटीला सुद्धा ऊसाला त्यानंतर जी शेवटची व्हरायटी आहे तेरा डबल झिरो सात, याही व्हरायटीला आपल्याला खूप चांगले फुटवे त्यानंतर सात ते आठ प्रत्येक फुटव्यामध्ये बेलाचं लांबी पहा, त्यानंतर जाडी पहा, त्यानंतर आपण असं म्हणू शकतो की आता सध्या एकूण ऊसाचं वजन आणि एकूण उंची हेही तुम्ही पहा.
तो ते काय सांगतं, सहा ते सात किलोमीटर अंतरावर सगळं हवामानाचा अंदाज सांगतो की बाबा ह्या एरियामध्ये पाऊस कधी पडणार आहे, पडला तर ते किती पाऊस आला, ह्युमिडिटी किती आहे, म्हणजे आर्द्रता किती आहे, सूर्यप्रकाश किती आहे, टेम्परेचर किती आहे, हे सगळं हवामानाचा अंदाज ते हवामान वेदर स्टेशन देतं, तो ते आपल्या शेतात ते बसवून देतो. दुसरं म्हणजे त्यात मॉइश्चर ओळखण्यासाठी ते जमिनीला आपण ते मॉइश्चर मीटर लावतो, सेन्सर. ते सगळं सांगतं की ह्या जमिनीला एन पी केची गरज किती आहे, खत किती टाकलं पाहिजे, किंवा ह्या वापसा कंडिशन आली आहे, किंवा ह्या ऊसावरती रोग आलाय, कोणता किडा आलाय, त्याला काय केलं पाहिजे, हे सगळं ए आयद्वारे आपल्याला माहिती होतं.
नऊ महिन्यात क्रांती आपल्याला या ठिकाणी मिळाली. याचं संपूर्ण मार्गदर्शन प्रत्येक अवस्थेमध्ये आपल्याला ए आयने केलं, म्हणून आपण सर, आता ऊस शेतीचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न पाण्याचं व्यवस्थापन, खतांचं इरिगेशन आणि फर्टिलिटी याच्याबद्दल माहिती देतो आपण ड्रिप इरिगेशन पाहतो, तर त्या सर्वांमध्ये ए आय रोल आणि आपल्याला आता टिलॅटर वापरायचे आहेत, कशा साईज वापरायचे आहेत, त्याचा डिस्चार्ज, यामध्ये सुद्धा काही आपण निर्णय घेताना काही मदत करतो.
थोडक्यात म्हणजे जर आपण रेग्युलर जर ऊस लावला तर एवढं आपल्याला माहिती मिळत नाही, पण जर ए आय लावलं तर आपल्याला ही सगळी माहिती मिळते. हे माहिती मिळावं आप काय होतं, आपण आपल्या जमिनीला जेवढे गरजेचं आहे, जेवढे खत आहे तेवढेच टाकतो, त्यामुळे आपला खर्च पण वाचतो. मग खर्च वाचल्यामुळे आपलं उत्पन्न जास्त निघतं. आता साध्या ऊसाचं साठ ते ऐंशी उत्पन्न निघतं, पण जर आपण ए आयद्वारे जर ऊस केलं किंवा कोणतंही पीक केलं तर ऊसाचं उत्पन्न शंभर ते एकशे वीस टनापर्यंत जातं, त्याचं सुक्रोचं पर्सेंटेज पण वाढतं, त्याची हाईट पण वाढते आणि जे काही फुटवे आहे त्याची संख्या वाढते आणि वरून तो क्वालिटीला पण चांगला होतो.
बरोबर. नाही, हा खूप हाही खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण ऊस उत्पादनात जर आपल्याला क्रांती करायची असेल तर शंभर जर आपण पुढे जायचं असेल तर आपल्याला पाणी आणि खत दोन विषय खूप महत्त्वाचे आहेत. तर त्यानंतर आता पुढे आपण ज्यावेळेस बोलतो पाण्याबद्दल आपण बोलूया.
आणि जर ए आय जर टेक्नॉलॉजी घ्यायची असेल तर एक पंचवीस शेतकऱ्यांचा हब असतो.
पाणी आपल्या मातीच्या प्रकारानुसार हे सगळ्यात पहिली बाब आधी लक्षात घ्यायची, पाणी कोणत्या स्वरूपात आहे, ड्रिपच्या स्वरूपात आहे, बाकी स्वरूपात आहे, हे आपल्याला मॉडेल सांगतात.
पंचवीस शेतकऱ्याचा हब म्हणजे जर आपण पंचवीस शेतकऱ्यामध्ये घेतलं तर तो सहा ते सात किलोमीटर एरिया कव्हर केल्यामुळे ते पंचवीस शेतकऱ्यांना म्हणजे पंचवीस हजार द्यावे लागतात.
त्याच्यानुसार आपल्या वेदर वर्क करतात किंवा वेदर काम करतात आणि तसं आपण मार्गदर्शन करतो.
अडीच एकरासाठी पंचवीस हजार आणि एका एकरासाठी दहा हजार असा खर्च येतो.
आता पहिली बाब आपण लक्षात घेऊ की पाणी किती द्यायचं, पाणी कसं दिलं पाहिजे.
तर थोडक्यात मित्रांनो, ए आय तंत्रज्ञानाचा वापर केल्याने आपल्या जमिनीमध्ये आवश्यक असेल तेवढीच खतं, तेवढंच पाणी आणि जमिनीचा वारंवार पाण्याचा वारेमाप वापर केल्यामुळे होणारी जी नुकसान आहे, जी हानी आहे, ती सुद्धा होणार नाही.
आज ड्रिप इरिगेशन मधून आपण ए आय ज्यावेळेस आपण शेतकरी बांधवांना सांगतो त्यावेळेस आपली पहिली अट ही हीच आहे की ड्रिप इरिगेशन पाहिजे. म्हणजे ड्रिप असेल तरच आपल्याला ए आय शेतात बसवता येईल, हे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना समजलं.
भांडवली खर्च थोडासा सुरुवातीला आपल्याला वाटेल, परंतु आपण जर शेतकऱ्यांचा गट तयार करून हे तंत्रज्ञान वापरलं, आपल्या जवळपासचे जर शेतकऱ्यांना एकत्र करून हा जो भांडवली खर्च आहे तो जर विभागून घेतला तर नक्कीच यातून होणारा फायदा हा शेतकऱ्यांसाठी एक भविष्यामध्ये मोठी क्रांती निर्माण करणारा हा ए आय तंत्रज्ञानाचा अवलंब आपण नक्कीच केला पाहिजे.
त्याचं कारण असं आहे की जर आपण पारंपरिक पद्धतीने जर पाटाने पाणी देत गेलो तर आपल्याला अपेक्षित उत्पादन येणार नाही. होतं काय की ज्यावेळेस आपण पाटाने पाणी देतो आज गरज नाही, लक्षात घ्या, बऱ्याच वेळा काय होतं की समजा आपण आपण ऑक्सिजन जर जमिनीमध्ये नसेल मुळांच्या कक्षेत तर जीवाणूंची संख्या कमी होते आणि जीवाणूंची संख्या कमी झाली तर जमिनीतलं सर्व जे काही आपलं न्यूट्रिशनची उपलब्धता आहे, एन सगळ्यात महत्त्वाचं ज्याला
आणि कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी हे प्रात्यक्षिक आपण पाहण्यासाठी सतरा जानेवारी सव्वीस पासून चोवीस जानेवारी सव्वीस पर्यंत भेट देऊन आपण प्रत्यक्ष माहिती घेऊ शकता. अ, तुम्ही आम्हाला थोडासा वेळ दिला त्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद. Thank you.